चला, खरे राष्ट्रप्रेमी बनुया. सांगलीकरांचे अनोखे अभियान. लोकसहभाग व लोकपुढाकाराने खरे राष्ट्रप्रेमी अभियान. 10 जुलै मातृसुरक्षा दिनाच्या निमित्ताने सांगली शहर पोलीस स्टेशन, राजवाडा परिसर, सांगली येथे घोषवाक्य पोस्टर घेऊन मानवी साखळी उपक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे हा उपक्रम कोणीही प्रायोजित केलेला नव्हता. लोकसहभाग व लोकपुढाकाराने स्वतःचा वेळ, पैसा, बुद्धी, परिश्रम आणि कौशल्य असे पंचदान करणारे खरे राष्ट्रप्रेमी भावा बहिणींनी आयोजित केलेला हा कार्यक्रम होता. काळाची गरज असणाऱ्या या उपक्रमात सर्व जाती धर्मातील नागरिक व महिला यांनी मोठ्या संख्येने एकत्रित येऊन सहभाग घेतला होता. प्रेम से कहो हम भारतीय है, सभी धर्मों का एक ही नारा, प्यार मोहब्बत भाईचारा. ईश्वर अल्लाह वाहे गुरु चाहे कहो श्री राम, सबका मालिक एक है, अलग अलग है नाम. लाच न घेता नागरिकांचे कामे करणारे अधिकारी, कोणत्याही धर्माबद्दल द्वेष न पसरवता सर्व धर्मीयांशी मैत्री करणारे नागरिक, घरात कामाच्या ठिकाणी महिलांशी बरोबरीच्या भावनेने वागणारे प्रगतिशील विचाराचे पुरुष, आपल्या जगण्यातून पर्यावरणाचे कमीत कमी नुकसान होईल अशी काळजी घेणारे नागरिक, सार्वजनिक मालमत्ता ही आपलीच आहे या भावनेने तिचे नुकसान न करणारे नागरिक, अशा पद्धतीचे घोषवाक्य असणारे फलक त्यांच्या हातामध्ये होते. प्रामुख्याने या कार्यक्रमामध्ये डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्यचिकित्सक सांगली, शाहीनभाई शेख, भानुदास पाटील, प्रतीक पाटील, सचिन आरवळे, शुभांगी पवार, ॲडव्होकेट त्रिशला पाटील, सुहासिनी शिंदे, यासिन मुल्ला, रमजान खातीक, शिवाजी त्रिमुखे व समाजसेवक व महिला यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, सांगली.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.